पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त बाळापूर येथील जयस्तंभ येथे बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
संपूर्ण देशभर प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला असून त्या अनुषंगानं बाळापूर येथील जयस्तंभ इथं बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी या ध्वजारोहण कार्यक्रमाला शहरातील माजी सैनिक, नगर परिषद कर्मचारी आणि राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार बांधव यावेळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.